बातमी लेखन. मराठीमध्ये बातमी लेखन हा पाच गुणांचा प्रश्न येतो. त्यासाठी तुम्हाला पहा अशा पद्धतीनं एक हेडिंग दिलेली असते किंवा पॉईंट दिलेला असतो, मुद्दा दिलेला असतो. त्या मुद्द्यांच्या सहाय्याने आपल्याला बातमी तयार करायची. इथं दिलेले बघा, अविचाराने ओढवला भीषण अपघात. या काही पॉईंट्सवरूनच आपल्याला ही बातमी तयार करायची असते. आता एखादी घटना दिलेली आहे, ही एक घटना सांगितलेली आहे आपल्याला, ह्या घटनेवर आधारित बातमी तयार करायची आहे. सो पाच गुणांचा हा प्रश्न असतो. बघा कशा पद्धतीनं सोडवायचा आहे. सुरुवातीला तर तुम्ही जी घटना लिहित आहात त्या घटनेचं तुम्हाला अशा पद्धतीनं एक हेडिंग टाकायचं आहे, एक शीर्षक द्यायचं आहे. त्या शीर्षकाला डबल अंडरलाईन करा किंवा इथे तुम्ही डबल इन्व्हर्टेड कॉमा पण देऊ शकता. त्याच्यानंतर ही घटना कुठे घडली ते ठिकाण लिहायचं असतं, तारीख लिहायची असते आणि ती घटना कोणी लिहिलेली आहे त्यासाठी आपण नेहमीच लिहायला हवंय आमच्या वार्ताहराकडून. इंग्रजीमध्ये जशा प्रकारे न्यूज रिपोर्ट रायटिंग आहे सेम तोच प्रकार आहे इथे सुद्धा, फक्त इथे मराठीत लिहावं लागतं, सेम पद्धत आहे. पण त्यातही आपण अशा पद्धतीनं बघा, हे महत्त्वाची गोष्ट आहे, हे घटना कुठे घडली हे लिहिणं आवश्यक आहे, तारीख लिहिणं आवश्यक आहे आणि वा महिनाच किंवा जो कोणता महिना असेल ते लिहिणं आवश्यक आहे आणि घटना कोणी लिहिली तर आमच्या वार्ताहरांकडून लिहिलेली आहे. आता इथं घटना सांगितलेली आहे, पहा घटना काल्पनिक आहे, आपणच तयार करायची आहे. आपल्याला फक्त सांगितलंय अविचाराने ओढवला भीषण अपघात. सो अपघात कसा झाला ह्याची बातमी आपण स्वतःहून कल्पना करून तयार केलेली आहे की सेल्फी काढताना काहीतरी घटना झालेली आहे, भीषण असा अपघात झालेला आहे आणि तो अपघात इथे या पद्धतीनं दाखवलाय. बघा जसं की काल रोजी संध्याकाळी एक पर्यटक महिला सेल्फी काढत असताना तिने तिचा जीव गमावला. आता तिने तिचा जीव कसा गमावला, ती कुठून आली, सो या पद्धती ती कशा पद्धतीनं आणि कुठे ती सेल्फी काढत होती, सेल्फी काढल्यानंतर तिचा घट तिचा मृत्यू कसा झाला वगैरे इथं सर्व गोष्टी लिहिलेल्या आहेत. पहा वंदना चव्हाण असं ह्या महिलेचं नाव आहे, ती घटना कुठे घडली तर लुईसा पॉईंट येथे ही घटना घडली. सो अधिकाधिक डिटेल तुम्हाला देता येतील तेवढे डिटेल्स तुम्हाला इथे द्यावे लागत असतात. ही घटना कुठे घडली, ती घटना कशा पद्धतीनं घडली, त्याचं वातावरण आणि ती घटना मिळाल्याच्या नंतर पोलीस तिथे कशा पद्धतीनं आले हे आपण तिसऱ्या पॅरेग्राफमध्ये लिहिलेलं आहे. आणि पुन्हा एक शेवटी आपल्याला एक निष्कर्ष काढून लिहावा लागतो की अशा पद्धतीनं जीव न गमावण्यासाठी आपण काय केलं पाहिजे, तर सेल्फीचा मोह टाळावा आणि सुरक्षितपणे पर्यटनाचा आनंद घ्यावा असे आव्हान पोलीस आयुक्तांनी पर्यटनप्रेमींना केले आहे. म्हणजे आता तुमच्या लक्षात आलं असेल की आपण सेल्फी आपण न्यूज रिपोर्ट लिहित असताना किंवा बातमी तयार करत असताना मराठीमध्ये सुद्धा इंग्रजीसारखंच करायचं आहे तुम्हाला. सो अशा प्रकारे तीन किंवा चार पॅरेग्राफमध्ये तुम्ही तुमची जी काही घटना आहे ती इथे लिहू शकता. घटना लिहित असताना तुम्हाला भूतकाळामध्ये घटना लिहायची आहे, कारण बातमी जी आहे ती घडून गेलेली असते. त्यामुळे लक्षात ठेवा की तुम्हाला भूतकाळच वापरावा लागतो. आता मी इथे हे एक उदाहरण दाखवलेलं आहे. त्याच्यानंतर तुमच्यासाठी मी इथे तीन उदाहरणं दाखवलेले आहेत की ज्यामध्ये तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल. पहा, इथे आणखी एक शीर्षकावरून बातमी तयार करून दाखवलेली आहे, ती व्यवस्थितरित्या तुम्हाला इथे लिहिलेली सुद्धा दिसेल. सो पहिल्या ज्या सूचना सांगितल्या त्याच पद्धतीनं बातमी लिहिलेली आहे. आणि हो, आपल्या चॅनलवर मराठीचे तसेच इंग्रजीचे सर्व प्रकारचे व्हिडिओज अवेलेबल आहेत. मराठीमध्ये तर तुम्हाला स्थूल वाचन, सर्व स्थूल वाचनसाठी एकाच प्रकारचं उत्तर कसं लिहायचं किंवा समरी रायटिंग इंग्लिशमध्ये असेल किंवा सारांश लेखन मराठीत असेल, हे सर्व व्हिडिओज आणि त्याच्या ट्रिक्ससुद्धा तुम्हाला आपल्या चॅनलवर उपलब्ध असतील. तिसरं उदाहरण बघूया याचं. सो बघा, हे आहे तुमचं तिसरं उदाहरण ज्याच्यामध्ये बातमीसाठी तुम्हाला घटना दिलेली आहे. जनता गर्ल्स हायस्कूल शेंदूरजना घाट येथे जागतिक महिला दिन साजरा झाला, त्या कार्यक्रमाची बातमी तयार करा. इथे बातमी तयार करून दाखवलेली आहे. पॅरेग्राफ तुम्ही दोन तीन पाडू शकता किंवा अगदी एकाच पॅरेग्राफमध्ये सुद्धा लिहू शकता, परंतु मी सजेस्ट करेल जसं सुरुवातीचे दोन उदाहरणं दाखवले, कमीत कमी दोन तरी पॅरेग्राफ नक्कीच पाडा. सो बातमी लेखन कसं करावं हे समजलंच असेल तुम्हाला. आणि चॅनलवरचे इतर व्हिडिओज तुम्हाला पाहायचे असतील तर त्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या आणि शेअर करायला विसरू नका. कमी वेळेत जास्त अभ्यास आपण नक्कीच करूया. Thank you so much for watching. Thank you.